रशियात MBBS वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी महाराष्ट्रातील जवळपास 84 विद्यार्थी गुरुवारी मिरजेतून रवाना झाले. ते रशियात सुखरूप पोहोचले. या सर्वांना डॉक्टर अमित दोरकर सोबत घेऊन स्वतः मार्गदर्शन करत आहेत. भारतातून तब्बल 2750 मुलांना या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्रात डॉक्टर होण्यासाठी प्रवेश मिळाला असल्याची माहिती डॉक्टर अमित दोरकर यांनी दिली. महाराष्ट्रातील वैद्यकीय विद्यार्थ्यांना परदेशात डॉक्टर होण्याची संधी मिरजेतून उपलब्ध झाली आहे. मिरजेतील प्रसिद्ध डॉक्टर अमित दोरकर यांनी युरोपातील जॉर्जिया, रशिया तसेच आखाती देशात कमी पैशात MBBSचा कोर्स करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. यासाठी विद्यार्थ्यांना परदेशात भारतीय शैलीचे हॉस्टेल, साऊथ इंडियन महाराष्ट्रीयन जेवणाची सुविधा, विद्यार्थ्यांना राहण्याची स्वतंत्र हॉस्टेलची सुविधा उपलब्ध केली आहे. यामध्ये कोणतेही डोनेशन, कमिशन आणि कोणताही छुपा खर्च असणार नाही. रशियात MBBSसाठी महाराष्ट्रातून जवळपास 84 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे येथील अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाल्यामुळे अनेक विद्यार्थी गुरुवारी रशियाच्या दिशेनं रवाना झाले. या ठिकाणी केवळ वार्षिक 2 लाखाच्या माफक फीमध्ये फक्त डॉक्टर होण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. तसेच भारतीय जेवण आणि राहण्याची हॉस्टेल केवळ महिना 1,500 रुपयात या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आले आहे. यावेळी इच्छुक विद्यार्थ्यांनी आपल्या प्रवेश माहितीसाठी डॉक्टर अमित दोरकर यांच्या @successMBBSabroad Miraj या ठिकाणी संपर्क करावा. तसेच 9145025016, 9860998872 या मोबाईल नंबरवर संपर्क करण्याचे आवाहन डॉक्टर अमित दोरकर यांनी केले आहे.
Everyone, my name is Muzammil Salim Sheikh. For further studies, I am going to abroad and my consultancy is AD Consultancy. So best of luck.
Hello everyone, I am Purval Vijay Kamble and I am going abroad to study MBBS and my consultancy is AD Success Abroad.
AD Success, my name is Sufyan Mursal. I am going to Russia for MBBS by referred by Amit Dodkar.
My name is Shubham Babu Patil. I am going to Russia from consultancy AD Success MBBS Abroad, and I am now pursuing to University Kabardino Balkarian State University. So it is a great experience.
Myself Ali Sharif Sayed. I am going to Russia for the MBBS study from the consultancy of AD Success Abroad MBBS. I am very happy and grateful that Amit Dorkar sir are with us and they get admission from Amit sir. Thank you.
Thank you everybody. Best of luck.
माझा मुलगा शुभम पाटील हे रशियाला डॉक्टर अमित दोरकर यांनी पुढील MBBSच्या डिग्रीसाठी त्यांनी रशियाला पाठवत आहे. हे आमचे खास जवळचे आहेत आणि त्यांनी व्यवस्थितरित्या त्यांनी सगळे व्यवस्था सगळी त्यांनी केली आहे. बाकी सगळं पुढं चांगलं शिक्षण हे व्हावे यांच्याकडं, मुलांच्याकडं, हेच आमची अपेक्षा आहे.
माझं नाव सलीम शेख. मी प्रॉपर तसा शिरोळचा आहे, खरं राहायला मिरजेत असतो. अमित सर, डॉक्टर अमित सर यांच्याबरोबर माझी ओळख लगभग 14 वर्ष झाली आहे. आणि प्रत्येक वेळेला माझी जी काही अडचण आहे ती सरांच्याबरोबर बोलून यातून मार्ग काढून सरांनी मला बरंचसं मार्गदर्शन पहिल्यापासूनच केलेलं आहे. मग ज्या वेळेला नीटचं एक्झाम झाली, नीटचे जे प्रॉब्लेम्स चालू झाले, त्यावेळेला सरांच्याबरोबर माझं डिस्कशन मला मला वाटतं एक महिनाभर तरी कंटिन्यू चालू होतं.
हो, सुरुवातीला हां, खूप हे चाललं होतं.
मग काय करायचं, सरांनी मलाही सांगितलं की बाबा असं असं आपण करूया आणि कबार्दिनो बार्कलिनला रशियाला पाठवूया.
हा
तर एकच मुलगा असल्यामुळं जरा मी पण कन्फ्यूज होतो, काय करायचं कसं करायचं.
इधर ठहर बाजू में.
खरं सरांचे आणि माझे एवढे संबंध घनिष्ठ असल्यामुळं सरांनी म्हटलं नाही पाठवायचं आहे, आणि माझा पण सरांच्यावर एवढा विश्वास होता, त्यामुळं आम्ही हा निर्णय घेतला की रशियाला पाठवायचं आहे.
रुक रुक, इधर रुक, इधर.
आणि सरांचं यात खूप मोठं योगदान आहे मला माझ्या मुलाला पाठवायचं. आणि इथून पुढं बाकीची मुलं आणि माझा मुलगा जाईल आणि पुढं यांचं भवितव्य, करिअर हे चांगलं करतील एवढी मला अपेक्षा आहे. आणि सरांचं सहकार्य कायम लाभेल या सगळ्या मुलांना.
नाही असणार आहे. मी 6 वर्ष नाही, त्याच्या पुढे पण PG.